मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यभरात त्याचे पडता पडसाद जे आहेत ते उमटतात आणि आपण जर पाहिलं तर आता पुण्यातील नळस्टॉप ब्रिज जो आहे त्या नळस्टॉपच्या ब्रिज जवळ अशा प्रकारची वाहतूक जी आहे ती या सर्व विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांकडून जी आहे ती रोखण्यात आलेली आहे. संपूर्ण वाहतूक जी आहे ती इथे थांबवण्यात आलेली आहे आणि घोषणा मात्र जी आहे ती केली जाते. एका बाजूला जर आपण पाहिलं तर जेसीबी जो आहे तो लावलेला आहे, एका बाजूला जो आहे तो डंपर लावलेला आहे आणि एकूणच अशा पद्धतीने हे सर्व जो रस्ता आहे तो रस्ता रोको केलेला आहे. नेमका नेमका रस्ता रोको केलाय तुम्ही या ठिकाणी, काय तुमची मागणी, काय मागणी आहे नेमकी?
आम्हाला एकच म्हणणं आहे, जर यांना महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारकं एवढी मोठी करून जर जपता येत नसेल तर त्यांनी ती करू नये. जर यांना असेच आमचे पैसे जे टॅक्स पेयर आहे ते पैसे टॅक्सचे पैसे असे घालून हे असे वाया घालवणार असेल तर त्यांनी ते करावं नाही. आणि महाराजांच्या मूर्त्या आमच्या अस्मितेशी जुडलेल्या असतात आणि आमच्या अस्तित्व आमची आमची अस्मिता इथं दुःखी होती. आम्हाला याबद्दल खूप वाईट वाटतं की महाराजांचं आज जे झालं ते खूप चुकीचं झालेलं आहे.
नेमकं तुम्ही इथे आंदोलन करताय, कोणाच्या विरोधात आंदोलन करताय?
म- सरकारच्या विरोधात करतोय आम्ही, सदे सरकार आणि अधिकारी लोकांची.
सरकार आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात.
सरकार आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात जरी आंदोलन करत असाल तरी मागेच सांगितलं गेलं की वाऱ्याचा प्रवाह जो आहे तो वेगाने होता आणि त्यामुळे हा महाराजांचा जो पुतळा आहे तो पडला.
आता सरकार किंवा कंत्राटदार कुठल्याही प्रकारची कारणं देत असतील, पण आज सिंधुदुर्गवरील जो भव्य दिव्य स्मारक आहे छत्रपतींचं, ते बांधायच्या आधीच आपलं हवा हवामान खातं आणि नेवीदारांनी सांगितलं होतं की दोन ते तीन वर्ष लागतील. मग ते सहा महिन्यात का उभं केलं बरं? आणि सहा महिन्यामध्ये उभं केलं तर केलं, पण त्याची पूर्णपणे काळजी आणि त्याची दखल घेतली पाहिजे होती. एवढं मोठं महाराष्ट्रामध्ये छत्र छत्रपती शिवरायांचं जर स्मारक पडत असेल तर ही खूप म्हणजे लज्जास्पद गोष्ट आहे.
मात्र आता तुम्ही जे आहे आंदोलन करताय या सर्वाच्या विरोधात, हे रस्ता रोको वगैरे करून अशा प्रकारचा याचा याने काही फरक पडणार आहे का?
आम्हाला सरकारला एकच विनंती आहे, तुम्ही कायदेशीर जे कोणी अधिकारी असतील, भ्रष्टाचारी अधिकारी, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. अन्यथा फक्त आज पुण्यामध्ये आंदोलन झालंय, एक दोन दिवसात पूर्ण महाराष्ट्र बंद करू आम्ही.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ही क्रेन जी आहे तर त्या क्रेनवर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि या अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते यांच्याकडून छेडण्यात आलेलं आहे. जर यावर काही मार्ग काढला नाही तर अशाच प्रकारचं मोठं आंदोलन आम्ही सर्वच ठिकाणी करू, अशा प्रकारची भूमिका जी आहे त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून मांडली आहे. पुण्याहून मोना एनपुरे, सिविक मिरर.